स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार असून ती एकतीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला अमावस्या तिथी ही एक डिसेंबरला साजरी करायची आहे. आता या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरू शकतात. तर कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगाधरीत जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते आणि पितरांचे तर्पण देखील याच दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी देखील केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो. तर आता आपल्याला या दिवशी काही उपाय देखील करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकट येणार नाहीत असं तर होणार नाही, मात्र संकटांचा प्रभाव मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तसेच एखाद्या घरामध्ये पितृदोष देखील असतो आणि पितृदोष म्हणजेच आपण एखादं कोणतंही काम करायला घेतलं ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा अडचण कुठेतरी अडचण येते, अडचण आल्याशिवाय ते काम पूर्ण होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्या प्रत्येक कामात अडचण येत असेल, तसेच मुलांचा विवाह वेळेवरती जुळून येत नसेल किंवा आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित चालू असतं, त्यांच्या मुलांची विवाह वेळेवरती जुळून येतात, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत असते, तसेच त्या घरामध्ये पैसा देखील टिकून टिकून राहतो आणि त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्यासोबतच कुलदेवीची देखील सेवाही केली जाते. त्यामुळे त्या घरामध्ये पैसा हा सदैव टिकून राहतो. पण आपल्या घरामध्ये त्या उलट होतं असतं. आपण कितीही मेहनत करा, आपल्याला मेहनतीचं फळ काही केल्या मिळत नाही. आपल्याकडे पैसा आला तरी पण तो टिकत नाही, तरी पण तो स्थिर राहत नाही किंवा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील पाहिजे तसे आपल्याला फळ मिळत नाही. मुलांच्या देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यासात अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे गुण मिळत नाहीत किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही. काही घरामध्ये आजारपण हे सतत चालू असतं. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला घरामध्ये जे काही पितृदोष आहेत तो दोष दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय व सेवा करायची आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो त्या सेवेला खूप महत्त्व आहे, कारण की त्या काळामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि त्यामुळे आपली पूजा ही सफल ठरत असते. आता या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देखील स्वच्छताही ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमट आहेत ती घराबाहेर काढायची आहेत आणि तसेच आपण उंबरठा स्वच्छ करायचा, उंबरठ्याचा हळदीने लेपन करायचं आहे. तसेच आपल्या सर्व घरांमध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. या आंब्याच्या पानाला छिद्र नसलं पाहिजे, तसेच पान पिवळं झालेलं नसावं किंवा पान चांगल्या प्रकारे घ्याय चांगलं घ्यायचं आपल्याला आणि घरामध्ये या पानाने आपल्याला गोमूत्र हे शिंपडायचं आहे. तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपण या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानाचं तोरण देखील लावावं. आंब्याच्या पानाने तोरण बनवणे शक्य नसेल तर कमीत कमी थोडीशी आंब्याची डा ढाळी जरी तोडून आणून मुख्य दरवाजावरती लावली तरी पण चालेल. त्यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता या दिवशी आपल्याला दही भाताचा अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही नियमानुसार केला तर तुम्हाला त्याचा फायदा हा नक्कीच होणार आहे. तर आता हा उपाय तुम्ही तीस नोव्हेंबरला संध्याकाळी करू शकता किंवा तीस नोव्हेंबरला जर करणे तुम्हाला शक्य झाले नाही तरी अगदी तुम्ही एक डिसेंबरला जरी संध्याकाळी हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. अगदी रात्री जेव्हा तुमचा स्वयंपाक होतो, सर्व काही आवरतं, तेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा करायला घ्यायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मूठभर तांदूळ शिजवायचा आहे किंवा अगदी एखादा छोटासा ग्लास भरून तांदूळ शिजवला तरी पण चालेल. आपल्याला शिळा भात घ्यायचा नाही आहे किंवा अगोदरचा उरलेला नाही भात घ्यायचा नाही आहे, तो भात देखील घ्यायचा नाही आणि या उपायासाठी आपल्याला नवीनच भात हा शिजवायचा आहे. आता या भात शिजवताना आपण भात शिजवायचा आहे आणि त्या भातामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही आहे. आता आळणी भात शिजवायचा आहे आणि हा भात आपण प्रथम शिजवून घ्यायचा आहे आणि भात शिजवून झाल्यानंतर आपण एखादी पत्रवाळी घ्यायची आहे किंवा एखादं द्रु द्रोण घेतलं तरी पण चालेल, कारण की हा भात आपल्याला बाहेर ठेवून द्यायचा आहे. तो भात आपल्याला घ्याय खायचा नाही किंवा अगदी लांब ठेवला तरी प्लेट ठेवली तर आपल्याला ती प्लेट आणता येणार नाही. त्यापेक्षा तुम्ही एखादी पत्रवाळी किंवा एखादं पुठ्ठा घेतला तरी पण चालेल. आता या पुठ्ठ्यावरती आपण हा भात काढून घ्यायचा आहे आणि भात थंड झाला की या भातावरती आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहेत. विशेष म्हणजे आपण काय करत आहोत ते आपण आपल्या मुलांना, आपल्या पतींना सांगून ठेवावं, कारण की आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा आपल्याला मध्ये कोणी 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 टोकणार नाही, रोखणार नाही, असे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यापेक्षा तुम्ही अगोदरच सांगून ठेवा की आता भात घेतल्यानंतर आता या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. अगदी एक चमचा भरून किंवा दोन चमचे भरून दही टाकायचं आहे तरी पण चालेल. अगदी तुम्ही अगोदरच दही घरामध्ये आणून ठेवू शकता. आता दही टाकल्यानंतर या भातावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू घेऊन देखील टाकायचं आहे आणि त्या तुमच्या घराच्या दक्षिण दिशेकडे आपण हा भात ठेवायचा आहे. मग एखाद्या टेबलवरती किंवा अगदी एखाद्या स्टूलवरती हा भात दक्षिणेकडे ठेवायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांना प्रार्थना करायची आणि त्या भातावरती आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण काळे तीळ हे प आपल्या पितरांना समर्पित असतात. तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं आपल्याला घ्यायची आहेत आणि त्यांना स्मरून हे आपल्याला भात ठेवायचं आहे. आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चुकले असेल, घरातील लहानाकडून मोठ्याकडून जर काही तुमची कोणतीही सेवा झाली नसेल तर कृपया आम्हाला माफ करा, पण इथून पुढे आमच्याकडून जशी होईल तशी आम्ही तुमची सेवा करू. आणि आपण असं म्हणून एखादा तुम्हाला त्रास होत असेल तर त्या त्रासाबद्दल किंवा संकटे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पूर्वजांना सांगू शकता. आता हे सांगितल्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप हा अकरा वेळा करायचा आहे. आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण देखील करायचं आहे आणि अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय, ही सेवा आपल्याला करायची आहे. आता ही सेवा आपण आपल्या पितरांसाठी करत आहोत, त्यामुळे काही घाबरण्याचं कारण नाही. कुणाचं वाईट होण्यासाठी आपण हा उपाय करत नाही आहे, तर आपल्या पितरांना शांती मिळावी, त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी आपण हा उपाय करत आहोत. आता हा भात आपण तिथून उचलायचा आहे आणि आपण आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवायचा आहे. आता ही गोष्ट अगोदर लक्षात घ्यायची आहे की आपल्या आंघोळीचं बाथरूम अगोदरच कोरडं असावं, त्यामध्ये पाणी हे आपल्याला ठेवायचं नाही आहे. मग अगोदरच बाथरूम हे तुम्ही कोरडं करून घ्यायचं आहे आणि मग जिथून आंघोळीचं पाणी जात असतं तिथं आपल्याला पितरांचा वास असतो असे म्हणतात, तिथे आपल्याला हा भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवल्यानंतर त्या आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी रात्री आपण सगळे झोपल्यावरतीच हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही तिथे खिडकीमध्ये जर हा भात ठेवला तरी पण चालेल, फक्त या बाथरूममध्ये आपण कोणीही नंतर जायचं नाही आहे किंवा बाथरूम हे ओलं ठेवायचं नाही आहे. त्यानंतर बाथरूमचा दरवाजा बंद करायचा आणि आपण झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ना आपण पहिल्यांदा तो भात उचलायचा आहे आणि हा भात घेऊन आपल्याला अशा ठिकाणी जायचं आहे की एखादा पक्षी, एखादा मुका प्राणी हा भात खाऊन जाईल. मग तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. बाहेर जाताना दक्षिण दिशेकडे आपल्याला जायचं आहे आणि एखादा ठिकाणी आपण हा भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवल्यानंतर ना आपण मागे वळून अजिबात पाहायचा नाही आहे. तसेच भात ठेवायला जातो तेव्हा देखील कोणासोबतही बोलू नये. तसेच हा भात ठेवून येत असताना दे तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचा नाही आहे. हा भात जर एखाद्या पक्षाने जर खाल्ला तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांना सद्गती मिळते असे म्हण त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे. आणि त्यांच्या आत्म्याला जर शांती मिळाली तर आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष चालू आहे किंवा घरामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या देखील लवकरच दूर होत असतात. आता हा भात ठेवून आल्यानंतर आपण थेट आपल्या घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर आपण मुख्य दरवाजावरती पाणी ठेवायचं आहे. तिथेच तुम्ही हातपाय तोंड धुवू शकता किंवा अगदी ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये बाथरूममध्ये जायचं आहे आणि आल्यानंतर पहिल्यांदा आपण आंघोळ करायची आहे आणि यानंतर तुमची जी काही पूजा आहे, जी काही सेवा आहे ती करायची आहे. तेव्हा आपण हा जो काही उपाय आहे तो करत आहोत त्याबद्दल आपण शक्यतो तरी बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला सांगू नये. आपण जर असे केले तर आपल्याला उपाय हा सफल होणार नाही. आणि कारण की प्रत्येक व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल चांगली भावना असतेच असे नाही. आपण चांगले आहोत त्यामुळे आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल म्हणजे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.